नमस्कार, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. मी चालली डी मार्टमध्ये शॉपिंग करायला. चला बघूया डी मार्ट कसं आहे. तर तुमच्याकडे पाऊस आहे का?
30982 में आपके जवाब का वेट करा।
आमच्याकडे खूप सारा पाऊस आहे.
फिलहाल अगला गाना एंजॉय करिए दिलजीत दोसांझ की आवाज में मिर्ची।
चला तर बघूया मग डी मार्ट मध्ये काय काय मिळतो, काय काय आहे स्पेशल बघूया, दाखवतो तुम्हाला.
It's very hot.
चला मग या या. बघा मित्रांनो, मी पोचली आहे डी मार्टमध्ये.
चला, इथून बास्केट पकडावं लागेल का नाही?
चला आता मग बघूया आतमध्ये काय काय मिळतो, काय काय आहे बघूया.
वरून कशी दिसते गाडी.
मोबाईल कशा, मोबाईल इथंच ठेवायचे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी कसा तरी व्हिडिओ बनवलेला आहे.
दाखवतो बरं. अबे बाई, चालूच नव्हतं केलं.
शर्ट.
199 मध्ये? हा.
199 मध्ये शर्ट आहे.